स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहराजवळ असलेल्या कबनूर गावात भानामतीचा प्रकार उघडकीला आलाय. करणी काढून देतो आणि विविध पूजेसाठी पैसे लागतील असं सांगून सुमारे 67,000 रुपये घेऊन आशिष कांबळे यांची फसवणूक केल्याप्रकरणी रियाज सय्यद राहणार आंबेडकर नगर गल्ली नंबर 5 कबनूर याच्यावर महाराष्ट्र नरबळी आणि इतर अमानुष अघोरी कायद्याअंतर्गत शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. हातकणंगले तालुक्यातील आशिष बाळासाहेब कांबळे राहणार सावर्डे हे शेतकरी आहेत. त्यांना शेतीमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान होत होतं आणि मानसिक त्रासही होत होता. त्यांची ओळख एका मित्रानं कबनूर आंबेडकर नगर गल्ली नंबर 5 इथल्या रियाज सय्यद यांच्याशी करून दिली होती. रियाज सय्यद हा भानामतीचा प्रकार करत होता. रियाज यांना आशिष कांबळे यांना सांगितलं की तुमच्यावर कोणीतरी करणी केली आहे, ती काढण्यासाठी पैसे खर्च करावे लागतील. यासाठी करणी उतरवण्यासाठी विविध विधी करावे लागतील, बोकड कापावा लागेल असं सांगितलं आणि मंत्रानं भरलेलं ताईत दोरा देऊन आशिष कांबळे यांच्या घरी जाऊन पूजा करण्यात आली. तसंच धूपही घातला आणि घरामध्ये शेतामध्ये विविध पूजा करण्यात आल्या. यासाठी आशिष यांनी रियाज सय्यद याला 67,000 रुपये विविध करणी उतरवण्यासाठी दिले होते. काहीही केलं तरी गुण येईना. नंतर रियाज सय्यद याच्याकडे पैशाची मागणी केली असता यावेळी त्यानं उडवाउडवीची उत्तरं देऊन पैसे द्यायला नकार दिला. त्यानंतर आशिष यांनी रियाज यांच्याकडे पैशाचा तगादा लावला. नंतर सय्यद यांनी 25,000 रुपये परत दिले आणि राहिलेले 37,000 रुपये देणार नाही, नाहीतर तुझ्यावर भानामतीसारखा प्रकार करीन अशी धमकी दिली. या अनुषंगानं फसवणूक झाल्याची लिखित तक्रार कोल्हापूर जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे करण्यात आली होती. या तक्रार अर्जावरून शिवाजीनगर पोलिसांनी आशिष कांबळे यांच्या फिर्यादीवरून रियाज सय्यद राहणार आंबेडकर नगर गल्ली क्रमांक 5 कबनूर याच्यावर BNS कलम 318 महाराष्ट्र नरबळी आणि इतर अघोरी प्रताप कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. अधिक तपास पोलीस निरीक्षक दिलीप पवार करतायत.